माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपमध्ये प्रवेश केला, याबाबत काय सांगा?
भारतीय जनता पक्षाचे बा देशाचे लोकप्रिय पंतप्रधान विश्वगुरू माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विकसित भारताच्या स्वप्नाला साथ देण्याकरता महाराष्ट्राचे आणि नांदेडचे म- म- लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांनी आज काँग्रेसला रामराम ठोकून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आ- ना खरंच म्हणलं तर नांदेडकरांकरता आणि भारतीय जनता पक्षाचा आनंदाचा दिवस आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्ष जिल्हा महा भा भा- भाजपतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्यांनी त्यांच्या मागं पूर्ण भारतीय जनता पक्षाची शक्ती लावून त्यांना आज आमचा खरंच आनंदाचा दिवस आहे की आता नांदेडमध्ये मराठवाड्यामध्ये विरोधक असा कोणी शिल्लक राहिलेला नाही आणि आज मराठवाड्यामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षाची लाट आहे आणि अशोकराव चव्हाण येण्यामुळं आमच्या भारतीय जनता पक्षाला नांदेडमध्ये बळ मिळालेलं आहे. त्यांच्या पाठीशी राहून हा प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत राहून भारतीय जनता पक्ष यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा आणि खरंच नांदेडकरांनाही शुभेच्छा देतो की नांदेडकरांचं जे स्वप्न होतं की अशोकराव भाजपमध्ये यावं ते त्यांनी पूर्ण केलं. त्यांचं अभिनंदन, धन्यवाद.
देश का नेता कैसा हो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बावनकुळे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.